अगं बाई, कुठे गई तू? इथं आलं पडले.
जुन्नर तालुक्यातील हिवरे खुर्द येथील खंडू वायकर यांच्या दुचाकीमध्ये नाग आढळून आल्यामुळे एकच धावपळ उडाली. मांजराने दुचाकीमध्ये नाग पाहिल्यानंतर मांजराने सर्वांना सावध केले. यामुळे पुढील अनर्थ टळलेला आहे. सर्पमित्राला बोलावून हा नाग बाहेर काढण्यात आलेला असून सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलाय. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे बिळांमध्ये पाणी गेल्यामुळे विविध जातीचे साप हे कोरड्या भागामध्ये येत आहेत. त्यामुळे सापांपासून काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले. JUNNAR TIMES, Hiware Khurd, तालुका जुन्नर.
अहो मावशी, तुम्ही कशाला उद्योग करता? अहो, पिशवी तिथेच ठेवा, पिशवी तिथे ठेवा.
अहो जा आता ठेवा.
दादा, पिशवी तिथे भिंतीला लावा.
भिंतीला ठेवा, भिंतीला.
सांगितले समजत नाही.
हा, व्हिडिओ दाखवतो तुला व्हिडिओ.
नाही, पिशवी घरी नाही.